नमस्कार सर्वांना, Komal's Kitchen मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अख्खा मसूर. चला तर मग काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतला आहे आपण अर्धी वाटी अख्खा मसूर. अख्खा मसूर दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर दहा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. त्यानंतर इथे घेतले आहे आपण तीन मीडियम साईजचे कांदे. कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे घेतला आहे एक टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. आणि इथे घेतलेले आहे आपण सात ते आठ लसूण पाकळ्या. लसूण आपण असा जाडसर ठेचून घेतला आहे. नंतर आपण इथे घेतले आहे एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद आणि फोडणीसाठी इथे घेतले आहे आपण अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. चला तर मग आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये टाकून घेऊयात दोन चमचे तेल. तेल छान गरम झालं आहे. आता तेलामध्ये टाकूयात आपण अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकूयात लसूण. लसूण थोडासा सोनेरी रंगावरती आला की त्यामध्ये आपल्याला लगेच टाकायचा आहे बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा छान गुलाबी रंगावरती आला आहे, गोल्डन ब्राऊन झाला आहे. आता आपल्याला टाकायचा आहे बारीक कट करून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला दोन मिनिटं छान शिजवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान शिजले आहे, एकजीव झालेले आहेत. आता आपल्याला टाकायचे आहेत यामध्ये हे सुके मसाले. आणि कांदा टोमॅटोसोबत हे सुके मसाले पण आपण दोन मिनिटं शिजवून घेऊयात. आता यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकूयात, अगदी थोडंसं. आणि दोन मिनिटं हे शिजवून घेऊयात. तर हे बघा, गरम पाणी टाकल्यामुळे कांदा टोमॅटो एकदम छान असा मऊ शिजतो.
तर आता हे सर्व छान शिजलेलं आहे. आता आपण टाकून घेऊया त्यामध्ये हे अख्खे मसूर. दहा मिनटं आपण हे पाण्यात भिजवून घेतले होते. आता आपण यामध्ये टाकूया. तर मी इथे एक ग्लास पाणी टाकलं आहे आणि आता टाकूयात चवीनुसार मीठ. आता कढाईवरती झाकण ठेवून अख्खा मसूर सहा ते सात मिनटं आपण छान मंद आचेवरती शिजवून घेऊयात. तर हा बघा इथे आपला अख्खा मसूर तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि टाकूयात थोडीशी कोथिंबीर. मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.